राज्य अभियंता संघटनाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. त्यानंतर जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, बांधकाम मंत्री, ग्रामविकास मंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले. कॉन्ट्रॅक्टर महासंघ आणि राज्य अभियंता संघटनेच्या बैठकीत महाराष्ट्र शासन कॉन्ट्रॅक्टर यांचे 36 ते 40 हजार कोटी रुपयांची देयके न दिल्याने आणि इतर कोणत्याही मागणीसंदर्भात शासन निर्णय नसल्याने तसेच राज्यातील विकास कामांचा मोठा निर्णय जाहीर करून कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे राज्य अभियंता संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने महाराष्ट्र शासनाच्या विरोधात दिनांक 8 ऑक्टोबर 2024 रोज मंगळवारला सकाळी 11 ते दुपारी 3 वाजता दरम्यान भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौकात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य धरणे आंदोलन करण्यात आले आणि जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, बांधकाम मंत्री आणि ग्रामविकास मंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले. याबद्दल सविस्तर वृत्त असे की, दिनांक 25 सप्टेंबर 2024 रोजी राज्यातील छोटे मोठे कॉन्ट्रॅक्टर, सुशिक्षित बेरोजगार, स्थापत्य अभियंता आणि या व्यवसायावर अवलंबून असणारे अनेक घटकांची ऑनलाईन बैठक पार पडली. सदर बैठकीत राज्य अभियंता संघटनेच्या मागण्या संदर्भात शासनाकडून ठोस काही आश्वासन आणि कृती न झाल्याने राज्यातील सर्व विभागाकडून विकासाची कामे दिनांक 30 सप्टेंबर 2024 पासून बेमुदत संप करण्याचा आणि दिनांक 8 ऑक्टोबर 2024 रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय भव्य धरणे आंदोलन घेण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य कॉन्ट्रॅक्टर महासंघ आणि राज्य अभियंता संघटना भंडारा जिल्ह्याच्या वतीने आंदोलन करण्यात आले. आंदोलनकर्त्यांच्या प्रमुख मागण्यांमध्ये राज्यातील सर्व विभागाकडील कॉन्ट्रॅक्टर आणि विकास कामांची प्रलंबित 40,000 कोटी रुपयांची देयके तातडीने देण्यात यावी. यापुढे सरकारी कामे मंजूर करताना त्याला 100% निधी तरतूद असल्याशिवाय कामे मंजूर करू नये. राज्यातील सर्व विभागाकडील कामांची विभागणी सुशिक्षित बेरोजगार अभियंता मजूर संस्था, ओपन कॉन्ट्रॅक्टर यांना शासन निर्णयानुसार व्हावी आणि राज्यातील छोटे कामाचे अजिबात एकत्रीकरण करू नये आणि मोठ्या निविदा नियमबाह्य पद्धतीने काढू नये आणि राज्यातील कॉन्ट्रॅक्टर यांना सरकारी कामे करताना संरक्षण कायदा मंजूर करण्यात यावा. 20 सप्टेंबर 2024 रोजीच्या ग्रामविकास विभागाच्या अन्यायकारक निर्णय त्वरित रद्द करण्यात यावा. वरील मागण्यांचे निवेदन भंडाराचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, सार्वजनिक ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत देण्यात आले. या आंदोलनाच्या वेळी इंजिनियर मोईन खान राज्य उपाध्यक्ष, इंजिनियर रोशन जांगडे जिल्हाध्यक्ष, इंजिनियर संजय नासरे जिल्हा सचिव, engineer Mohit Lanjewar, engineer Salman Khan, engineer Siraj Khan, engineer Pratik Kadambe, engineer Siddhant Gawande, engineer Parag Kewat, engineer Gaurav Salve, engineer Parag Jhanjal, engineer Rishi Bhure, engineer Jawahar Kumbhalkar, engineer Santosh Lanjewar, engineer Paritosh Thavkar, engineer Devendra Nikhade, engineer Pravin Gajbhiye, engineer Sandeep Chakole, engineer Shubham Pardhi, engineer Swapnil Sonkusare, engineer Chetan Hatwar, engineer Nishant Borade आणि असंख्य इंजिनियर यावेळी उपस्थित होते.
आजच्या 8 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, राज्य अभियंता संघटना भंडारा जिल्हा यांच्या वतीने तसेच सुशिक्षित बेरोजगार अभियंते मजूर सहकारी संस्थांचा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी लाक्षणिक आंदोलनाचा पवित्रा आम्ही पुकारलेला आहे. हा एक प्रकारे राज्य शासनाला आमच्यातर्फे इशारा आहे की राज्य शासनाच्या ह्या घोषणाबाज सरकारचा आम्ही निषेध करतो. महाराष्ट्रातील विकासाचा कणा असलेले आमचे सारे कंत्राटदार बंधू, ज्याच्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार अभियंते आहेत, मजूर सहकारी संस्थांचे संघ आहे, इतर कंत्राटदार आहेत, यांनी विकासात्मक कामे राबवून 40,000 कोटी रुपयांची बिले या महाराष्ट्राच्या बीजेपी सरकारने, महायुती सरकारने थकवून ठेवलेली आहेत. अशा सरकारचा आम्ही निषेध करतो आणि त्यांना योग्य न्याय मिळावा या दृष्टिकोनातून आज लाक्षणिक आंदोलनाचा आम्ही पवित्रा केलेला आहे. या घोषणाबाज सरकारला कंत्राटे देताना किंवा निविदा काढताना जोपर्यंत 100% कामांचा निधी उपलब्ध होत नाही तोपर्यंत निविदा काढू नये अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो आहे. आमच्या साऱ्या कंत्राटदार बंधूंना शासनातर्फे संरक्षण प्राप्त झालेलं पाहिजे, कारण आमच्या कंत्राटदारांचं मानसिक आणि आर्थिक मनोबल अत्यंत खचलेलं आहे या धोकेबाज सरकारमुळं. तेव्हा ज्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारने, या आधीच्या महाराष्ट्र सरकारने आणि अनेक वर्षापासून जे GR काढलेले आहेत, ज्याच्यामध्ये 33 33 34 प्रमाणामध्ये महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे कामांचा पुरवठा होतो, तो तसाच ग्रामविकास मंत्रालयाने काढलेला 40% सुशिक्षित बेरोजगार अभियंते, 26% मजूर सहकारी संस्था आणि 34% इतर कंत्राटदारांना त्या योग्य प्रमाणामध्ये कामाचे वाटप झाले पाहिजे अशी मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. या कंत्राटदारांना संपूर्ण संरक्षण मिळावं ही सुद्धा मागणी आहे. त्याच्यानंतर कंत्राटदारांना योग्य प्रमाणामध्ये, त्या प्रमाणामध्ये त्यांना कामं मिळाली पाहिजेत. कोणत्याही प्रकारच्या अवास्तव घोषणा या सरकारने करू नये. लाडकी बहीण योजना असो किंवा कोणत्याही प्रकारच्या योजना असो, शासनाच्या तिजोरीवर भार न पाडता ह्या सर्व योजना जर त्यांनी पार पाडल्या तर आम्हा कोणाची काही हरकत नाही. परंतु कंत्राटदारांची अशा पद्धतीनं 3-3, 4-4 महिन्यापासून अनेकदा निवेदनं देऊन सुद्धा शासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेऊ नये. अत्यंत शोकांतिका या गोष्टीची आहे. अशा ह्या धोकेबाज सरकारचा आम्ही निषेध करतो. महाराष्ट्र राज्य अभियंता संघटनेचा, महाराष्ट्र राज्य अभियंता संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा, मजूर सहकारी संस्थांच्या संघांचा, सुशिक्षित बेरोजगार अभियंता संघटनेचा, राज्य अभियंता संघटनेचा, मुख्यमंत्री महाराष्ट्राचा, मुख्यमंत्री महाराष्ट्राचा, अशा खोकेबाज सरकार, धोकेबाज सरकारचा।
महाराष्ट्र सरकारच्या निषेध असो, निषेध असो।
खोके सरकारच्या,
खोके सरकारच्या निषेध असो, निषेध असो।
40,000 कोटी रुपयांची देयके मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे।
महाराष्ट्र मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या नाही कुणाच्या कामाच्या। मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या नाही कुणाच्या कामाच्या।
जनतेची दिशाभूल बंद झालीच पाहिजे, जनतेची दिशाभूल बंद
झालीच पाहिजे। झालीच पाहिजे, झालीच पाहिजे।
आमचे महाराष्ट्र सरकारच्या निषेध असो, निषेध असो।
खोके सरकारच्या,
खोके सरकारच्या निषेध असो, निषेध असो।
40,000 कोटी रुपयांची देयके मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे।
महाराष्ट्र मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या नाही कुणाच्या कामाच्या। मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या नाही कुणाच्या कामाच्या।
जनतेची दिशाभूल बंद झालीच पाहिजे, जनतेची दिशाभूल बंद
झालीच पाहिजे। झालीच पाहिजे, झालीच पाहिजे।
आमचे